हॅलो, गुड इव्हनिंग सगळ्यांना. मी घासत होते भांडे, पण मला अचानक ना का छातीत कळ आली. मी म्हणलं मम्मी मी भांडे नाही घासत बाबा, तूच तू घास. म्हणजे ऑलमोस्ट सगळे भांडे झाले आणि दोनच भांडे राहिले होते. हा बघा एवढंच, ही एक दोन तीन, तीनच भांडे राहिलेत आणि एवढे भांडे घासले, म्हणजे थोडेसेच होते भांडे, एवढेच होते. आणि ते 2-3 भांडे राहिले आणि त्यात मला अचानक छातीत अशी कळ म्हणजे नाही का जाणवली. मम्मी म्हणलं मला छातीत चमकाली, मी भांडेच घासत नाही, तसेच ठेवून टाकले भांडे. 6:15 वाजलेत, अजून दिवस मावळतोय, ऊन मरणाचं हाय. अगं मला ढेकर आला, ढेकर. जर आवाज कम करते ना तर माझ्या व्हिडिओला कॉपीराईट पडन. मग काय तर अजून कार्यक्रम सुरू व्हायचे तरी पण मम्मी असं लावून ठेवले. आणि आज मी हा टॉप आणि ही काय म्हणतात ह्याला शॉर्ट्स घातलेले आहेत, जे बहिणीने आणले तिचं हे, तर तिने वापरायला डेली यूजला आणले, कारण लूजवाले गाऊन घालू नका बोर झालतं, तर तिला पण काय माहित नाही काय वाटलं, तर तिने हे आणलं होतं, ती घालते बेसिकली ही. आणि हे तर आता मी घातलंय, म्हणलं एखादा vlog ह्याच्यावर पण बनतो आणि जरा मस्त वाटायला लागलं घातलंय तर हे, कारण रोज ते कपडे घालून फुल वाली पॅन्ट घालून टी शर्ट घालून मला पण बोर झालंय बाबा. खिडकी तर उघडते, मरणाचं ऊन यायला लागलं आणि गरम व्हायले, खिडकी उघड, दिवसभर काम होतं सगळं, घरात धूळ यायला लागली होती म्हणून खिडकी बंद केली. आता फॅन पण बंद केलाय, कारण दिवसभर फॅन चालू, मी घरी असते दिवसभर, नाईट आहे म्हणल्यावर दिवसभर घरी असते ना, दिवसभर फॅन कंटिन्यू चालू असतोय. आणि म्हणलं आता त्याला जरा विश्रांती द्यावी, इथला तर फॅन काय डुगू डुगूच चालतो, त्याचा काय उपयोगच नाही, म्हणून जरा म्हणलं आता एखादा vlog काय पडलं यार, एखादा vlog बनतोच आहे म्हणलं. आणि मला असं गॅलरीत नाही का इथं बसायला लय आवडतं, म्हणजे नाही का असं पाणी बिणी समोर पाण्यात हात घालायचा आणि चांगलं वाटतं. आणि सारखं सारखं येऊन मी इथं असं तोंड बिंड धुते सारखं नाही का, असं पायावर पाणी घेणं वगैरे असं छान वाटतं मला थंड थंड पाण्यात सारखं, म्हणजे तेवढं गरमच व्हायला लागलं कारण. आणि खालनं इथनं सगळं दिसतं बरं का, लोक काय करायला काय नाही, घर उठले ज्यांचे ज्यांचे नाही का सगळं दिसतंय, बघायला पण चांगलं वाटतं. मी इथंच बसते शक्यतो जास्त करून. आणि मम्मी गेली खाली, मम्मी गेली पिल्याला घ्यायला, कारण भैया आलाय पिल्याला घेऊन, तो राहतो ससाने नगरला, तर त्या पिल्याला आणलंय भैयाने आता मगाशी, म्हणजे फोन आला की घ्यायला ये खाली म्हणून. मम्मीला म्हणलं जा मी भांडे म्हणलं ठेवते, छातीत दुखायला तू जा म्हणलं बाबा, तर मम्मीच गेली घ्यायला त्याला. मम्मी पिल्याला घेतलं.
हे कशाला पैसे देऊ?
ए, थांब रे जरा, मला पूजा करून जाऊ ये.
कशाला पैसे देऊ रे? हाय का आला आला म्हणतोय तिथे पैसे दे. कशाला पैसे पाहिजे रे?
ठेव फोन त्याला पैसे.
हा हा गाईज गाईज डायलॉग पैसे मागतो गाईज. हा गाईज, अरे गपणार रे, खाली कर. अरे खाली. हा
पाय.
कचाय पाय म्हण, कचाय पाय. असं नसतं दाखवायचं. हाय गाईज म्हणायचं असतं सोन्या. आगाव पोरग म्हणते तुला बघ. नाही आगाव बरं का, लय माझं सोनं हुशार आहे. लय सोनं हुशार आहे. पैसे कशाला पाहिजे सांग ना.
दुकानला.
आ काय
दुकानला. दुकानला पैसे पैसा.
दुकानला पाहिजे पैसा? बर बर बर, नंतर जा बर का आजी संग तू. तू आजीला काय बोलला रे त्या दिवशी? तू आजीला काय बोलला रे? आ आजीला काय बोलला रे तू?
कधी?
आजीला
कधी?
काल परवा कधी <laughs> परवा परवा काय बोलला तू आजीला? हा काय बोलला?
नाही बोललो. नाही बोललो.
आरती बोलत होता का तू? चप्पल काढणार रे, आजी पूजा करते ना, चप्पल काढ ना तू. हा तिकडे काढ.
चप्पल काढू.
हा हा तर लय आगाव पोरगा आहे.
चप्पल तू.
ती मम्मी काय तर आरती बोलत होती तर त्यानं पण आरती बोलायला लागला आणि एवढा आगाव पणा करतो ना की विचारू नका बास. सोन्या तुझा दात कसा पडला? बघू बघू, ये इकडे सोन्या दाखवू. ये ना, ये ना, ये ना लवकर, ये लवकर, ये लवकर, ये लवकर, ये लवकर, ये ये vlog मध्ये दाखवू ना, ये लवकर. दात बघा, ई करी. अरे आ कर आ. दात कसा पडलाय रे? कसा पडला रे? कसा पडला रे सोन्या? लय दुखला का?
मी चौकस खात होतो. अरे होता.
अरे हा हा होय, डायरेक्ट आला खातात असा आला.
आता चावत होतो. हा, खाला आणि तो फेकून दिला मी.
बापरे, आता लय मोठा झाला ग सोन्या.
ते पप्पाची कोण.
नटे आमचा 4च वर्षाचा झाला, पण अचानक त्याचा दात तुटलाय बरं का. 4 वर्षाचा पण नाही झाला अजून, अजून 3-4 महिन्यात त्याच्या बड्डेला, ऑक्टो नाही कधी ऑगस्ट मध्ये बड्डे त्याचा, ऑगस्ट 9ला. तर त्याचा एक दात पिल्ल्याचा आमचा खाता खाता तुटला बरं का. लय दुखला का रे? दुखला म्हणतोय तो. हाय गाईज म्हणा, माझा दात पडला म्हणा, सांग ना.
हाय गाईस, माझा दात तुटलाय.
हो का, बघा म्हणा, बघा बघा कसा कसा उंदरासारखा दात तुटलाय. हो का, हो का, हो का. <laughs> सारखं नको लावू, दुसरा पण दात पडते.
दुखलं पण
हा दुखतंय मग लय.
लय दुखतंय मग.
हा <laughs> लेकरू माझं नटजार लेकरू माझं आहे का नाही सोन्या?
हा.
बो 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 आजी काय करते रे? मम्मी पूजा करायला लागली. जे बापाची मम्मी पूजा करते. हार आणलाय मम्मीनी, म्हणजे ओवाय लागली, फुलं आणले, हे पानं आणि ही बॉटल मधलं पाणी पूजेसाठी हार ओवाय लागली मम्मी. काय ग मम्मी? मम्मी मम्मीला दिसत नाही, सुईमध्ये धागा होतीये.
हम्म.
मी दिला असता ऊन, पण मला नाही द्यायचं म्हणून मी देत नाही. मम्मीला काय मदत करत नाही म्हणून मी बाजूला बसले इकडं. तर मम्मीचं एकटीचं काम चालू आहे. मम्मी आणि पिल्या मिळून दोघं पूजा करणार आहेत, हाय का नाही?
हम्म.
हा ना. तुला आरती येते का? बोलून दाखव ना जरा.
हम्म?
आरती येते का? बोलून दाखव ना जरा.
येते.
बोल ना मग जरा, इकडं बोल. हा इकडं बघून बोल. काय
ही पावडर आणलंय खांबळाचं, मला खाजवायलंय सगळीकडे.
उगाच खाजवाय आता त्याला पावडर बघून उगाचच खाजवायला.
तिथं
काय बोलू मी ह्या नट्याला, मला काय कळतच नाही पाहिजे. नट्या तुला कुठं सुचतंय रे? ही पावडर आणले आणि मला छगलीकल खाजवायले. लय मारी, उगाचच पावडर लावू नको. का ओ, का ती ही पडला बघ, आरसा पडला सोन्या, उचलती. कशाला लावायची पावडर? कुठे खाजवायला, कुठं खाजवायला दाखव मला.
खाजवायलंय मला सगळीकडे.
छगली कल का? आगाऊपणा लय करतो रे सोन्या, आगाऊपणा करू नको रे, गपरा. लावीस तू आता पावडर लाव. आणि
मला खाजवायला
धर. बस का? आजी आली बघ, चल.
आजी, मला लय खाजवायलंय सगळीकडे.
काय खाजवायले? हा, कशाला खाजवतंय?
खांजलते.
ती पावडरचा डबा बघितला ना गामुळ्याचा, मग आता खाजवायलंय.
असं आहे वय.
हा ही काय लावली पावडर?
हा, मग मग लावा पावडर, अजून लावा, अजून लावा, अजून लावा.
अजून लावायचं
अजून नाही, लय मारीन मी, धमाका देईन एक धमाका पोटाला नाही आता.
पोटाला.
तर मला निघायचंय, मला जायचं कामावर.
काय?
7:45 वाजलेत आणि ह्याचं एक नवीनच गंमत, काय तर काय नवीन बघतर काय बी होतंय ह्याला, काय बोलायचं. मम्मी गेली ती सवाशीन बसायला. ही बघा पूजा अशी मांडली आणि सगळं तसंच ठेवून गेली मम्मी तिकडे. आता आली हा. आता मग पूजा करत. शेवटी मला काय डबा भेटला नाही आज, आता माहित नाही.
चाललं बाई माझं लेकरू उपाशी, काय तर समजायचं.
हा लेकरू उपाशी वर वर माया आणि लेकरू उपाशी म्हणते आता मला. बघा मग काय, मलाच म्हणते लेकरू उपाशी चाललं, पण तिला माहित होतं बरं का, ही उगाचच करत बसली.
वर वर माय असलं असलं.
तिथं गेली जेवायला, आता परत तिथं बसली. तिला माहित होतं मला नाईटला जायचं, माझ्याकडून उगं भांडे घासून घेतले तिनं.
गपरे, कशाला दे दे.
जाऊ का रे सोन्या मी कामाला जाऊ का रे?
जा की मग.
आयो मम्मी, मला का मारलं रे? हा लय मारीन. हा मला मारायला लागले पोरग, लय आगाव झाले बाई, ऐकत ऐकणं झाले.
दीदीला का मारलं गोल्या माझ्या?
पप्पाला नाव सांगू का रे? सांगू मला मारले म्हणून सांगू पप्पाला नाव?
हे बघा.
हा हे बघा कुमकुम. गाईज लोकांना सांगू का ही पोरग आगाऊपणा करते, कसं आत्याला उलट मारते.
नको सांगू.
जय भीम म्हण
दीदी
कसं लयच ही आगाव पोरग आगाव. चल सोन्या कामाला येतो का माझ्या संग?
ना.
चल मग पैसे तर दे यार, पार्सल काहीतरी खाते मी, घेऊन जाते.
मला ते हाय हातात हाय गोल्यासाठी भैया एक माझा भया एक माझा जीव काढा लागला.
काय यार मम्मी अशी करते, मम्मी अशीच करते बर का मला प्रत्येक वेळेस.
भैया एक माझा जीव करायला लागलाय.
भैया बघ.
अरे तू गप रे बाबा, तू कशाला आगाऊपणा बोलायला लागलास? अगं गाईज ही आली बघा, बघा मधीच. अगं त्यांचा अवतार बघा, खाल ना बघा, ही चपल्या बघा.
दीदी म्हणजे
मला भीती वाटली.
हा त्याला भीती वाटली की ग कोण आलाय म्हणून.
कसली भीती?
तर मॅडम आमच्या आत्ता आलेल्या बर.
दम बरे दम, दम दम बरे दम.
हे बघ, हे तुटला दिवा मम्मी.
काय अ ह्यानंच तोडला वाटतं का? तू तोडला आता?
त्यानं कशाला तोडला? आता हिनं तोडला.
तिनंच तोडला आता, तूच तोडला तो.
अरे मी नाही तोडला, तिथे ठेवला होता तो, तुटला.
हा
मग आता दरवाजा खाली
हो ना, हो तुटला आता, हो तुटला. मग आता त्याचा दात बघ ना कसा पडला.
दाखव. अयो किडला रे, दात पड गया.
अरे
किलून तुटलाय वय. बरं झालं मी हिने यायच्या आधी बाई मी हिचा ड्रेस काढला आणि मी कामाला निघाले.
कोणता घातला तू?
कोणता ना ड्रेस घातला काय, ती नाईट वाला सूट तो आणला ना तो वालाच घातला होता, हा वाला घातला होता, हा वाला चड्डी पॅन्ट.
आता उद्या आमरस वगैरे कर, एवढे आंबे बिंबे आणले चांगले.
अयो बहिणीने काय आणले हो? बघू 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 किती आंबे आणलेत.
ते गोल्याला एक 10 रुपये दे ना पाहिजे खायला माझ्याकडे नाही.
अयो बहिणीने तर अर्धी पिशवी भरून आंबे आणले.
कॅश नाही.
दे ना मला एक, मला एक दे खायला.
मला देखी.
नाही, तुला नाही देणार.
वाव वाव, तुला नाही देणार.
नाही, तुला नाही.
लाग बाई पोरग बर का, जरा ऐकत नाही. तर एक आंबा घेऊन जाते, बहिणीने लय आंबे आणलेत बाबा, काय माहिती कुठं देव पावला, अर्धी पिशवी भरून आंबे आणलेत. काढ ना मावे आंबे काढून ठेव ग, ह्याच्यात खराब होतील पिशवीत. अरे यार पडतेत खाली.
हा गोल्याला 50 रुपये दे म्हणत होते, दे ना आता.
हा लय आंबे आणले बाई बहिणीने पार. एक आंबा घेऊन जाते मी हॉस्पिटलला खायला मला.
माझे 200 रुपये दे ना घेतलेले. हा
काय यार मला पण
तो दे 500 रुपये देते
कसं
कोणीतरी पैसे द्या.
म्हणले होते,
कसं वाटायचं?
झालं इथं भांडणं सुरू
500 रुपये देते.
हा
झालं बघा. इथं भांडणाला एवढा जोर म्हणजे काय, तर भांडणाला विचारायचंच काम नाही माहित आहे का.
जा ना कामाला, जा ना पटकन, जा लवकर.
आय मलाच मला मला घालवायला बसले आता.
तसं नाही खायचं,
जा ना कामाला जा ना म्हणते तुझ्या तुझ्या.
काढून देऊ, कापून देतो तुला.
दे की. चला जाऊ का गाईज?
जावा जावा जावा.
जाऊ का?
निघा लवकर.
जाऊ का हो गाईस? आता बाई काय असं करायला पाहिजे इकडं? हे बघ ना कसं.
ए पजे, आता सवाशीन बसाय गेलं ना, काय म्हणते माहित आहे का?
जाऊ का गाईस?
म्या म्हणलं पोट भरून सवाशीन बसाय गेलं की लाजायच नाही, पोट भरून खायचं, पोटाला लागतंय तेवढं.
हा.
यानं काय म्हणते माहित आहे का? तुम्ही जर आता नाही जेवण खाल्लं ना,
हे बघ, छान आहे.
हा.
देव बाप्पा तुम्हाला मारते काठीनं.
चल खा.
काय बी बोलते पोरग.
बंद कर.
हिला अगं हिचं एक बंद करणार, बंद करणार. काय बोलायचं हिला एक vlog मध्ये काय नको वाटते काय माहित नाही.
बंद कर, बंद कर, बंद.
दिसती तर चांगली दिसते, नकटी आहे थोडी, पण तरी पण हिला ऐक ही करू वाटत नाही vlog. काय बोलायचं आता. चला भाऊ, मी जाते, माझं आवरलंय, निघते मी. काहीतरी जाता जाता घेऊन जाते पार्सल.
चल रे, आंबा खा लवकर. हा, मग कशाला कापलाय?
बॅग मध्ये एक आंबा टाकला. काय म्हणतो का आता?
कापलाय कशाला?
ए खा गोड आंबा, लय मारीन तुला. चला गाईज, बाय बाय, निघते मी आता, नाही तर मला उशीर व्हायचा ब्लॉगच्या नादात.
मी आणलाय ना
7:45 वाजून गेलेत, 8 वाज काय 7 वाजून 50 मिनिटं झालेले आहेत, कारण इथून 10 मिनिटं चालत जायला आणि तिथून रिक्षाने.
दुकानातून. खा लवकर, चल.
अरे शिलीचा आंबा आणायला लागते.
काय काय
शिलीचा, शिली, शिलीचा आहे ना, शिली.
हम्म.
आज पाटी.
काय म्हणते की बाई, जाऊ दे.